धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्याशिवाय बीडमधील गुंडागर्दी संपणार नाही, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची जालना शिवसेना भवनवर टीका. धनंजय मुंडे यांनी नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यावा. सरकारला बीडचं बिहार बनवायचंय, बरेच पापं केली असतील म्हणून धुवायला चालले. प्रयागराजच्या दौऱ्यावर अमित शहा आणि मुख्यमंत्री फडणवीसांवर टीका. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्याशिवाय बीडमधील गुंडागर्दी संपणार नसल्याचं म्हणत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज दिनांक 14 रोजी शुक्रवारी दुपारी 2 वाजता जालन्यातील शिवसेना भवनमध्ये पत्रकार परिषदेत राज्य सरकारवर टीका केली आहे. जालन्यात अंबादास दानवे यांनी पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. राज्य सरकारला बीडचं बिहार बनवायचं आहे, त्यामुळे बीडमधील गुंडागर्दी संपवायची असेल तर धनंजय मुंडे यांनी नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यावा, अशी मागणी अंबादास दानवे यांनी केली आहे. दरम्यान यांनी बरेच पापं केले असतील म्हणून धुवायला जात असतील असं म्हणत अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयागराजच्या दौऱ्यावरही दानवेंनी टीका केली आहे.
मी सकाळीच बोललो याविषयी. बीडमधील गुंडागर्दी धनंजय मुंडेचा राजीनामा झाल्याशिवाय संपणार नाही. सरकारची इच्छा गुंडागर्दी संपवायची दिसत नाही. सरकारला अशीच गुंडागर्दी चालवायची, असंच बीडचं बिहार त्यांना करायचं आहे. आणि मला असं वाटतं धनंजय मुंडे यांनी नैतिकदृष्ट्या राजीनामा दिल्यानंतरच इथली गुंडागर्दी संपेल.
सिडको प्रकल्प यांचा स्थगितीचा आहे, परंतु
थांबणार नाही, योगेश कदम म्हणाले.
योगेश कदमला काय माहिती, योगेश कदम अजून लहान आहे. योगेश कदमला अजून संघटनाही माहिती नाहीये. बापाच्या बळावर काम करणं सोपं असतं, उभा करणं अवघड असतं.
देवेंद्र फडणवीस आज सहपत्नी कुंभमेळ्याला जाणार आहे. ते त्या ठिकाणी स्नान देखील करणार आहे. यापूर्वी रावसाहेब दानवे, नवनीत राणा, रवी राणा यांनी देखील त्या कुंभमेळ्यामध्ये स्नान केलं.
याचाच अर्थ बरेच पाप केलेले असतील यांनी म्हणून धुवायला चालले असतील. त्याच्यावरती काय बोलणार?
तुमचे महाविकास आघाडीचे माजी आमदार सुरेश उद्या अजित पवार गटात प्रवेश करणार आहे.
ते त्यांच्या पक्षाचं त्यांना विचारा, माझ्या पक्षाचं मला बोला तुम्ही.
तुमची बैठक सुरू असताना जिल्हा प्रमुख निघून गेले.
असं नाही, ते आजारी आहेत, त्यांची काही डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट आहे, त्याला ते गेलेले आहेत. आम्हाला थोडा उशीर झाला, नाही तर त्यांनी बरोबर अपॉइंटमेंट घेतली होती. त्याच्यामुळे असं काही गेलं त्याचा वेगळा अर्थ असायची काही गरज नाही.
सर, शिवभोजन थाळी बंद करण्याच्या मार्गावर सरकार.
असं होणार नाही. शिवभोजन थाळी मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारने सुरू केलेली सर्वसामान्यासाठीची योजना आहे. एकीकडे सरकार वेगवेगळ्या ठिकाणी उधळपट्टी करतं, जाहिरातीवर उधळपट्टी करतं आणि शिवभोजन थाळी बिलकुल आम्ही बंद होऊ देणार नाही.
जालना शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये
हल्ली भिकारी एक रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना देतोय असं कृषी मंत्र्यांनी अपमानास्पद शेतकऱ्यांना उद्देशून वक्तव्य केलं. कसं बघता?
आता मला असं वाटतं या सरकार ज्या पद्धतीनं कृषी मंत्रीच शेतकऱ्याविषयी अशा पद्धतीनं भिकाऱ्याची उपमा शेतकऱ्याला देतो, ज्या शेतकऱ्याला आपण अन्नदाता म्हणतो, या शेतकऱ्याला जर अशा पद्धतीने 1 रुपया देतो तर हे काय उपकार करत नाही सरकार, 1 रुपयात विमा देतं तर. याच शेतकऱ्याच्या बळावर सरकार राज्य चालतं, सगळ्या गोष्टी चालतात. आज या सरकारचं किती अनुदान सरकारने थांबवलेलं आहे या शेतकऱ्यांचं, मग ठिबकाचं अनुदान थांबवलेलं आहे, दुष्काळाचं थांबवलेलं आहे, अतिवृष्टीचं थांबवलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं जर कृषी मंत्री बोलत असेल या कृषी मंत्र्याचा निषेध करतो मी. शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं हिनवणारं सरकार, वाटतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ताबडतोब याच्याविषयी खुलासे करावे की सरकार सुद्धा अशा वक्तव्याशी सहमत आहे का.
साहेब, आज मंत्री योगेश कदम जालना जिल्हा दौऱ्यावर आहेत. ते असं म्हणले की पुढच्या 6 महिन्यामध्ये ठाकरे गटाचा अंत होईल असं त्यांनी वक्तव्य केलं.
मला असं वाटतं अशा घोषणा वल्गना करणारे खूप आलेले आणि गेलेले आहे. शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आणखी ताकदीनं तळपत्या तलवारीप्रमाणे येणार काळात उभी राहील, एवढंच मी सांगतो.
ठाकरे गटामधून जे आहे आउटगोईंग जे मोठ्या प्रमाणात सुरू आहे, नेमकं त्यांची कार्यकर्त्यांची नाराजी काय?
नाराजगी नाही, समोरचे लोकांनी बाजार मांडलेला आहे, बाजार मांडलेला आहे पैशाचा, पैशाची ऑफर दिली जातात, कामाची ऑफर दिली जातात, खरेदी विक्रीचा व्यवहार या सगळ्या लोकांनी मांडलेला आहे. आणि काही लोक जर असे बाजारात मांडलेले लोक जात असेल तर त्याचा आम्हाला मुळीच दुःख नाही, कारण बेसिक शिवसैनिक तुम्ही जाता बाहेर भेटा, काही लोकांना भेटलेले असतील, हा शिवसेनेसोबत.
ऑपरेशन.